नमस्कार मित्रांनो, राज्यात गाळप हंगाम आता लवकरच सुरू होणार असून राज्यातील कारखाने हे ऊसाच्या भावाची घोषणा करू लागले आहेत. राज्यात एकीकडे साखर कारखाने अजूनही शेतकऱ्यांचे एफ आर पीचे पैसे देत नसताना यासाठी शेतकरी आंदोलन करत आहेत. असे चित्र असताना लातूर जिल्ह्यातील मांजरा साखर कारखाना परिवारातील कारखान्यांनी येत्या गाळप हंगामाकरता एकतीसशे पन्नास रुपयाचा भाव जाहीर करून भावाची कोंडी फोडली आहे. या मांजरा साखर कारखाना परिवारात एकूण दहा साखर कारखाने असून यामध्ये मांजरा साखर कारखाना, विकास सहकारी साखर कारखाना, विलास साखर कारखाना, रेणा साखर कारखाना, Jagriti sugar, twenty one sugar Malwati, twenty one sugar Sonpeth, twenty one sugar Loha, Maruti Maharaj साखर कारखाना तर धाराशिवमधील मांजरा शुगर प्रायव्हेट लिमिटेड या कारखान्याचा समावेश आहे. यंदाच्या गळीत हंगामात मांजरा साखर परिवारातील सर्व साखर कारखाने अधिक क्षमतेने चालवले जाणार असल्याची माहिती माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांनी दिली आहे. हे सर्व साखर कारखाने माजी मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख यांचा परिवार चालवत असून या सर्व कारखान्यातील सभासद आणि बिगर सभासद ऊस गाळपास देणाऱ्या शेतकऱ्यांना दोन हजार पंचवीस सव्वीस या गाळप हंगामात एकतीसशे पन्नास रुपये प्रतिटन हा भाव मिळणार आहे. मारुती महाराज कारखाना येणाऱ्या हंगामात तीन हजार अकरा रुपये भाव देणार आहे, तर बाकीच्या कारखान्यां या मांजरा परिवारातील कारखान्यांना तीन हजार अकरा ते एकतीसशे पन्नास या दरम्यान भाव राहणार असून प्रत्येक कारखान्याचे हे वेगवेगळे दर असण्याची शक्यता आहे. त्यामुळे सध्या तरी मारुती महाराज साखर कारखाना याला तीन हजार अकरा रुपये आणि मांजरा आणि रेणा या कारखान्यांना एकतीसशे पन्नास रुपये, म्हणजेच तीन हजार अकरा ते एकतीसशे पन्नासच्या दरम्यान या मांजरा साखर परिवारातील कारखान्यांना भाव राहणार आहे. दिलीपनगर निवाडा येथील रेणा सहकारी साखर कारखान्याच्या तेवीसव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत देशमुख बोलत होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून खासदार डॉक्टर शिवाजीराव कांगणे, जिल्हा बँकेचे चेअरमन आमदार धीरज विलासराव देशमुख, रेणा साखर कारखान्याचे अध्यक्ष अनंतराव देशमुख, व्हाईस चेअरमन प्रवीणराव पाटील, राज्य महा साखर महासंघाचे संचालक आबासाहेब पाटील इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना दिलीपराव देशमुख म्हणाले की राज्यात एकीकडे साखर कारखाने अजूनही शेतकऱ्याचे पैसे एफ आर पीचे पैसे देत नाहीत, शेतकरी आंदोलन करीत आहेत. असं असताना आपल्या लातूर जिल्ह्यातील मांजरा परिवारातील साखर कारखाने सर्वाधिक उसाला भाव देऊन एफ आर पी सहित रक्कम देऊन शेतकऱ्यांच्या विश्वासाला पात्र राहून संस्था कार्य करीत असून त्यामुळे राज्यात मांजरा साखर परिवाराचा नावलौ नावलौकिक प्राप्त झालेला आहे, असे सांगून परिवारातील संस्थाचे दीडशे हार्वेस्टर स्वतःच्या मालकीचे असून संस्था अधिक भाव देऊन शेतकऱ्यांच्या कुटुंबांना आर्थिक सुबत्ता देण्याचे काम मांजरा परिवार करत आहे. आम्ही विकासाचे सूत्र हातात घेतले आहे. राजकारण हे व्यवसाय नाही, ही पांडुरंगाची वारी आहे, त्यामुळे या वारीला आम्ही जाणार, असेही ते यावेळी म्हणाले. रेणा साखर कारखान्याचे यावर्षी साडेसात लाख मेट्रिक टन ऊसाची गाळप उद्दिष्ट ठेवले असल्याची माहिती त्यांनी दिली. तसेच रेणा साखर कारखाना आगामी काळात साडेसात लाख मेट्रिक टन ऊसाचे गाळप करण्याचे उद्दिष्ट ठेवले असून त्यासाठी सर्व यंत्रणा तत्पर सेवेत राहील यासाठी आवश्यक सूचना दिल्या आहेत, असेही त्यांनी सांगितले. धन्यवाद.